जास्त दूर जाण्याची गरज नाही. भावाच्या स्मरणार्थ आणि सासू सासऱ्यांच्या स्मरणार्थ आमच्या घनश्याम दादांनी कथा ठेवली आहे. त्यांना दोन चार जण बोलले, का रे बाबा तुझ्या घरी एवढी मोठी कथा आहे, आज देवाचं लग्न आहे, तू चिकना चोपडा का बरं राहत नाही? बोलले ना लोक, मला माहिती आहे. एक दोन जण त्यांना बोलले, तुम्ही दाढी का काढत नाही? त्यांनी सांगितलं, महाराजने आम्हाला नाही सांगितलंय. कारण एक तारखेपासून तर आठ तारखेपर्यंत त्यांचं भावाच्या उद्धारास्तव अनुष्ठान चालू आहे. अनुष्ठानामध्ये नख कापणं आणि केस कापणं म्हणजे पाप आहे, दोष लागतो, अनुष्ठानाला बाधा लागते, त्याच्यामुळे डोक्यावर ते अंगावरचे केस कापत नाहीये. कृष्णाने अंगावरचे डोक्यावरचे केस कापले नाही का? कानाचं अनुष्ठान चालू होतं. कानाचं कोणतं अनुष्ठान चालू होतं? की जोपर्यंत पापी कंसाला मारणार नाही तोपर्यंत.